Maha Properties या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, एक अतिशय सुंदर असा प्राईम लोकेशनला एक शॉप विकण्यासाठी आलेला आहे. 400 स्क्वेअर फीट हे शॉप आहे. खडक माळ आळी या ठिकाणी घोरपडी पेठमध्ये हे शॉप आहे. अगदी चौकामध्ये लोकेटेड हे शॉप आहे. म्हणजे काय की तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा काळजी करायची गरज नाही. अगदी चौकामध्ये चौक फेसिंग हे शॉप आहे. जुनी प्रॉपर्टी आहे, परंतु कुठल्याही उद्योगधंद्यासाठी, कुठल्याही बिझनेससाठी हे अतिशय उत्तम शॉप आपल्याकडे विकण्यासाठी आलेलं आहे. आणि ही प्रॉपर्टी लवकरच रिकन्स्ट्रक्शनमध्ये सुद्धा, रिडेव्हलपमेंटमध्ये सुद्धा जाणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही ही प्रॉपर्टी एक इन्व्हेस्टमेंट म्हणून जरी घेतली तरी फायदेशीर आहे आणि जरी तुम्हाला स्वतःचं शॉप काढायचं असेल तरी फायदेशीर आहे किंवा तुम्हाला हे भाड्याने द्यायचं असेल तरी फायदेशीर आहे, कारण त्याचं आत्ता या ठिकाणी 35,000 एवढं भाडं मिळत आहे. हे कमीच आहे, पण तर तेवढंच मिळत आहे. त्याच्यामुळे तुम्ही या प्रॉपर्टीचा नक्की विचार करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट.